तुम्हीच अंशकालीन म्हणता तर मग सरकार तुम्हाला न्याय कसा देईल? हा, तुम्हाला न्याय कसा देईल सरकार? तुम्ही स्वतःला अंशकालीन म्हणताय, पूर्ण वेळ काम करता आणि स्वतःला अंशकालीन म्हणताय. आज तुम्ही अंशकालीन किती वाजता येता उपकेंद्रात? 8 वाजता. घरी किती वाजता जाता? मग कसं काय अंशकालीन? जोपर्यंत CHO, जोपर्यंत ANM त्या ठिकाणी आहे उपकेंद्रात, तोपर्यंत तुम्ही आहात. 6 वाजत, 7 वाजत तरी तुम्ही राहता आणि स्वतःला अंशकालीन म्हणताय. म्हणून पहिली मागणी आपली आहे, आमचा अंशकालीन हा नाव बदल करा. आम्हाला स्त्री परिचर म्हणा, स्त्री परिचर, स्त्री परिचर म्हटलं पाहिजे, अंशकालीन नाही. जोपर्यंत स्त्री परिचर म्हणणार नाही तोपर्यंत आपल्या वेतनामध्ये भरीव वाढ होऊ शकत नाही, आपण वेतन मिळू शकत नाही. आणि म्हणून स्वतःला तुम्ही जर स्त्री परिचर म्हणायला शिका, अंशकालीन स्त्री परिचर किंवा अर्धवेळ स्त्री परिचर म्हणू नका, हे पहिल्यांदा सांगतोय. दुसरं, माझ्या पूर्व वक्त्यांनी बरेच गोष्टी सांगितल्या असतील. महाराष्ट्रामध्ये 10,000 उपकेंद्रामध्ये काम करतोय आणि म्हणून आपण या ठिकाणी आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण एकत्र राहून आपला लढा हा यशस्वी केला पाहिजे. पण आपण काय करतो? अर्धे उधर अर्धे इधर, है ना? सर्वांनी एकत्र येऊन आवाहन केलंय, कॉम्रेड देशने आवाहन केलंय, सर्व एकत्र या. येतात काय? मग त्यांनी आम्हाला आवाहन केलं, आम्ही तिथे एकत्र होतो. असं होत नाही. लाज वाटली पाहिजे मोदी साहेबांना. काय वाटली पाहिजे? लाज. लाज वाटली पाहिजे मोदी साहेबांना. फक्त 100 रुपये केंद्र सरकार देते, मग काय करायचं? भाई और बहिणो म्हणले की खुश आम्ही, है ना? 100 रुपये मोदी साहेब जगून बघा. तुम्हाला माहित नसेल, मोदी साहेबांचा फेशियल करण्यासाठी किती रुपये खर्च आहे माहिती आहे का? स्पेशल माणसं आहेत चार, चार माणसं करा. आपला मोदी साहेब आपला देशाचा पंतप्रधान हा टवटवीत दिसला पाहिजे म्हणून खर्च जास्त वाढतोय. मोदी साहेबांना विचारलं पाहिजे की तुम्ही 100 रुपये देताय, माझा आमदार किती घेताय? 2,72,120 रुपये माझा आमदार घेतो. आमदार. आणि आमदारकी गेली तर पेन्शनही मिळते.
आणि तुम्हाला नाही पेन्शन, आता भांडून भांडून गणवेश मिळाला. वर्ध्यामध्ये भांडून भांडून तीनदा चारदा आठवण करून देऊन काय गणवेश मिळाला, ते जिल्हा परिषदच्या सेस फंडातून मिळाला. आपलं म्हणणं आहे, राज्य सरकारने आमची ओळख ओळख म्हणून राज्य सरकारने आम्हाला गणवेश दिला पाहिजे आणि ओळखपत्र दिलं पाहिजे. मान्य करू, एकदाच आम्हाला तुम्ही ओळखपत्र देऊ शकता, पण दोन गणवेश दरवर्षी दिले पाहिजे अशी मागणी आपली आहे. केंद्र सरकारने काही वाढवलं नाही. आता.